बातमी आहे जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्याची. अपंग महिलेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाठ्याने चक्क बिअरबार हॉटेलवर आपण पिलेल्या बिअर दारूचे बिल भरण्याची अफलातून व धक्कादायक मागणी केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार अपंग महिलेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाठ्याने चक्क बिअर बार हॉटेलवरील बिअरचं बिल भरण्याची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकारचा व्हिडिओ समोर आला आहे. अगतवर वीर असे या मद्यधुंद तलाठ्याचे नाव असून ते भोकरदन तालुक्यातील जैनपूर कोठारा येथील कार्यरत तलाठी आहेत. या गावातील सुनीता जाधव या महिलेने आपल्या नातेवाईकांच्या मदतीने इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी अर्ज केला होता. मात्र या अर्जावर या तलाठ्याची सही लागत असल्याने नातेवाईकांनी तलाठी अगतवर वीर याच्याशी संपर्क केला असता तलाठ्याने अर्जदार महिलेच्या नातेवाईकाला जवळच्या एका बिअर बार हॉटेलवर बोलावून घेतले. मी अर्जावर सही करतो, परंतु माझे या हॉटेलवरचे बिअरचे बिल भरा अशी आगळी वेगळी मागणी या मद्यधुंद तलाठ्याने केल्याने नागरिकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. त्यामुळे या तलाठ्याच्या निलंबनाची मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. सध्या संपूर्ण राज्यात कुठे ना कुठे चाललेले असे हे व्यवहार कधी बंद होणार? या लाचखोर तलाठ्यावर महसूल प्रशासन काय कारवाई करणार हा लोकप्रश्न.
हॉटेलवाले दारू तेच बिल देणं पडेल ना.
दे ना तो बिल त्याला. मी स्टॅम्प तुझ्या बरोबर येतो ना मी. माझ्याकडे
मी कसं भरणार आहे बिल साहेब? एवढं तुम्ही हे करा ना, बिल कसं भरू मी?
मग अगोदर काय म्हणलं?
हा.
ए, केलं का रे? ए भाऊ, बिल केलं का?
नाही, ते बिलवाले बिल ते तुमचे आले का पैसे?
दे.
ते माझी फाईल तर द्या आता. अरे फाईल तर द्या.
अरे बिल मी सही केलं ना, बिल दे ना तू आता.
त्याला स्टॅम्प मारून द्या, स्टॅम्प तेव्हा बिल करतो मी. स्टॅम्प मारावं लागेल ना.
मग चल ना माझ्यावर स्टॅम्प मारायला.
मग हे हॉटेलवाले हॉटेलवाले दारू तेच बिल देणं पडेल ना.
हा. दे ना तो बिल त्याला. मी स्टॅम्प तुझ्या बरोबर येतो ना मी. माझ्याकडे
मी कसं भरणार आहे बिल साहेब? एवढं तुम्ही हे करा ना, बिल कसं भरू मी?
मग अगोदर काय म्हणलं?
हा.
ए, केलं का रे?